राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सैनिकांच्या साठी सदैव कटिबद्ध आमदार भरतशेठ गोगावले यांनी देवपूर येथे केले प्रतिपादन. मागील दोन दिवसापासून गोगावले यांचा पोलादपूर तालुक्यामध्ये विकास कामाचे उद्घाटन व भूमिपूजनचा धूमधडाका. देवपूर येथे मोठ्या प्रमाणात फौजी असल्याने त्यांच्या मागणीनुसार गावाचे नाव सैनिक देवपूर अशा मागणीचा पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले व कोणतेही विकास काम थांबणार नाही.
पहिला मी या सगळ्या फौजी मंडळींना सलाम करतो, कारण हे देशाच्या सीमेवरती अहोरात्र जो डोळ्यामध्ये तेल घालून जो काय जागता पारा ठेवतात त्याच्यामुळे माझे सर्व भारतीय नागरिक आज सुखा समाधाने आनंदाने आहेत. आणि त्यांनी मागणी केलेली, पहिलं तर हा जो आपण उभा आहोत तो रस्ता पाच कोटीचा, त्यानंतर एक ब्रिज पलीकडे जायला को ह्याला कोंडवीला तो जवळजवळ अडीच कोटीचा ब्रिज, आणि त्यानंतर आत्ता चाळीस लाख रुपये कोंडजाई माता आणि इथली ही कमान ह्याचं सुशोभीकरण. तर अशा प्रकारचं जे जे ह्या लोकांनी मागितलं ते ते देण्याचा प्रयत्न केला. आता एकच मगाशी मागणी आहे, मगाशी दादांनी सांगितलं की आम्हाला संरक्षण भिंत गावाच्या समोर जो काय रस्ता जातो ती कधी कोसळू नये त्यासाठी ती एक त्यांची मागणी आहे, तीही आम्ही कालांतराने पूर्ण करू. पण जी कामं आता पहिले हातात घेतली ते आता पूल झालेला आहे, रस्त्याचं फक्त कार्पेट राहिलेलं आहे आणि सुशोभीकरणाचं काम करतोय. असं मी जे त्यांनी सांगितलं मागितलं ते दिलं आहे. आता आम्हाला त्यांनी आशीर्वाद द्यायचा आहे येणाऱ्या दोन महिन्यानंतर, कारण आम्ही पण त्यांच्याच मताशी सहमत आहोत की ते देशाची सेवा करतायत, आम्ही नागरिकांची त्यांच्या इथल्या लोकांची सेवा करतोय. त्यांनी जे काय गावाचं नाव बदलून करून मागितलेलं आहे त्यासाठी थोडं बसावं लागेल, चर्चा करावी लागेल आणि भविष्यामध्ये तेही काम आम्ही करून देऊ. कोंडजाई माते की.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.